श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. स्वामी समर्थाचे उपाय आणि तोडगे, अनुभवसिद्ध उपाय. स्वामी समर्थाच्या या उपायाने कितीतरी संसार, कुटुंब आज मार्गी लागले आहेत. स्वामीची प्रचिती आलेली आहे. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचं रूपांतर वादामध्ये होते. नवरा ऐकत नाही, कटकट करतो, अपशब्द बोलतो, पती पत्नीमध्ये सारखे भांडणे होतात, सासू सुनेचे पटत नाही, घरात सतत कोणाचे न कोणाचे वाद होत असतात. घरामधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाही, मोठ्याचा अनादर करतात, अभ्यास करत नाहीत. घरामध्ये सतत भांडे पडत असतील, कसल्या न कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोषमुक्त होऊन मन शांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल. घरातील माणसे एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. नवरा बायकोमध्ये एकोपा येईल. चला तर मग हा उपाय कोणता आहे? स्वामी समर्थाच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरू करायला हरकत नाही. अगदी अनुभवसिद्ध हा उपाय आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 अगरबत्ती, पाण्याने भरलेला ग्लास आणि श्री स्वामी समर्थ महाराजाचा फोटो लागेल. शांत जागेत बसून स्वामी महाराजांची प्रतिमा समोर ठेवा, जर उपलब्ध असेल तर. 2 अगरबत्ती लावा आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील समस्यांसाठी चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादी स्वामी महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. अगरबत्ती ही ऑर्गॅनिक वापरा, केमिकलयुक्त अगरबत्ती वापरू नका, आरोग्यासाठी योग्य नाही. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय 21 दिवस नियमितपणे करा. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. तुम्ही स्वामी महाराजांची आरती किंवा स्तोत्रे देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच परिणाम दिसतील. 3 दिवसात घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होईल आणि मुलं थोडं ऐकायला लागतील. 21 दिवसात घरातील वातावरणात लक्षणीय बदल दिसून येतील. भांडणं कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल. 41 दिवसात घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. तुमची ही स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
महत्त्वाचे उपाय व तोडगे. 1. घरात दीप प्रज्वलन. संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावा. तिन्ही वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्टोद धारण स्तोत्र पठण करा किंवा तारक मंत्र 11 वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेल्या विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकारून मारा. यामुळे घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. 2. कालभैरवाष्टक. रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक 3 वेळा म्हणा. ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकर मारा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोनाटोटके दूर होतील. अनुभव सिद्ध उपाय. 1. दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. 2. दही भात उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद मोहरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. 3. जेवणाचा घास. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदेव देवत प्रसन्न राहतात आणि घरात सुख शांती नांदते. 4. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. 5. नारळ पूजन. सोमवारी आणि एकादशीला या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ लागतो. 6. गाय माता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. यामुळे गायला हाकलून लावू नये. गायला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. 7. प्राणीमात्र पूजन. घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुख शांती नांदते. 8. पाणीदान. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्यांना पाणी देऊन देणे हे महापुण्य आहे. 9. गरजूंना मदत. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखे पुण्य कमवण्याची संधी क्वचितच मिळते. 10. झाडांची काळजी. 10 महिन्यांनी झाडाची काळजी घ्यावी, झाडांना पाणी द्यावे, त्याला स्वच्छ ठेवावे. 11. मीठदान. सायंकाळी घरातून मीठ, पैसे, झाडू देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. 12. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ दान. सायंकाळी घरातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थ देऊ नये, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायचे उत्पादन आहे. 13. देवघराची रचना. देवघरात विनाकारण कारस्थापना ठेवू नये. देवघरात डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि शेंडी ठेवावी आणि उजवीकडे दीपक ठेवावा. स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे. 14. कागदावर कामावर जाताना कामाचा बबरा करू नये, अन्यथा कामात विचलित व्हाल. उपाशीपोटी कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच बाहेर पडावे. 15. उत्साही राहण्यासाठी एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षा नाथाय नमः हा मंत्र 20 मिनिटे म्हणा. 16. पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. 17. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि जवळची सप्तशृंगी ही देवीचे 3.5 शक्तिपीठे आहेत. 18. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. 19. इच्छा पूर्ण करण्यासाठी रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालत इच्छा पूर्ण दाखवा. 20. कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगावे. 21. रात्री शांत झोपण्यासाठी रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेल्या तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. 22. सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हिंग स्टीलला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे आणि नंतर ड्रायव्हिंग सुरू करावे. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हावे आणि अगरबत्ती लावावी. 23. दुकान बंद करताना. दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करा. 24. निरोप घेताना. कोणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये. 25. घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याच्या सवयी टाळाव्या.
26. बांधकाम करताना. घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. 27. देवी देवतांचे दर्शन. दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवार दर्शन घ्यावे. घरात शुभ कार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. 28. आत्मबल वाढवण्यासाठी कुलदेवतेची नित्य उपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल वाढते आणि संकटाचा सामना करण्याचे धैर्य अंगी येते. इतर उपाय. घरात नियमितपणे धूप आणि दीप लावावा. गायत्री मंत्राचा जप करा. हनुमान चालिसा आणि रामरक्षा स्तोत्र पठण करा. दर गुरुवारी गुरुवार व्रत करा आणि गुरुवारची पूजा करा. दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडीद अर्पण करा. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. दर महिन्याला अमावस्येला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना काय करावे? उत्तर, श्रीयंत्र बाळगा आणि उपाशीपोटी जाऊ नये. प्रश्न, एखाद्या स्त्रीला तिचा पती त्रास देत असेल तर काय करावे? उत्तर, तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. प्रश्न, देवीचे 3.5 पीठाचे दर्शन घेण्याचे फायदे काय आहेत? उत्तर, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि उद्योगधंदा व्यवसायात बरकत येते. पुढचा प्रश्न, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा उपाय काय आहे? उत्तर आहे, पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. पुढचा प्रश्न, इच्छा पूर्ण करण्याचा मंत्र काय आहे? उत्तर आहे, रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे आणि 5 प्रदक्षिणा घालाव्यात. स्वामी समर्थाचे उपाय आणि तोडगे. घरातील वातावरणात शांत आणि प्रसन्न बनते. स्वामी महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्र पठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. स्वामी उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात. 2. आर्थिक परिस्थिती सुधारते. स्वामी महाराज धन आणि समृद्धीची देवता मानले जातात. स्वामी उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. 3. वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. स्वामी उपासनेमुळे घरात वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजरदोष आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. 4. आरोग्य सुधारते. स्वामी उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. रोग आणि त्रासापासून मुक्ती मिळते. 5. इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराज भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात, मनशांती आनंद मिळतो. स्वामी समर्थाच्या कृपेने घरातील दोष पूर्णपणे निघून जातील, यात काही शंका नाही. जर आम्ही तुम्हाला सांगितलेल्या उपायाचे तुम्ही पालन केले तर तुम्हाला स्वामीची प्रचिती नक्कीच येईल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.